शरद पवारांना आणि या काँग्रेसला मोदी नको. मोदींना विरोध करतात. ते म्हणतात मोदी हिटलर आहे, मोदी हुकुमशाह आहे. आहे का ग? अरे यांना मोदी का नको? कारण मोदीजींचा मंत्र आहे. देशामध्ये सुद्धा सगळे भ्रष्टाचारी एकत्र झाले. दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल, चाऱ्याचा घोटाळा करणारा लालू यादव, जमिनीचा घोटाळा करणारा हेमंत सोरेन आणि असे घोटाळेबाज लोक आहेत. हे म्हणतात आम्हाला मोदी नको. अरे मोदी का नको? हे सगळे गिधाड आपल्या वाघाला घेरायला आले. आपला वाघ कोण आहे? नरेंद्र मोदी. कारण यांना मोदी नको, कारण मोदींचा नारा आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि ना खाने दूंगा म्हणून यांचं खाणं बंद झालं, म्हणून यांना मोदी नकोय. हे म्हणतात मोदी एकटा आहे. मोदी एकटा आहे का ग? अरे आम्ही मोदी सोबत आहोत, तुम्ही मोदी सोबत आहात. या देशाची 140 कोटी जनता आपल्या मोदींसोबत आहे आणि आम्ही आमच्या मोदींना हरवू देणार नाही. बंधू भगिनींनो, मी आता येताना वाचलं, देश की आंधी तुमच्या उदगीरमध्ये येणार आहे. तिचं नाव आहे प्रियंका गांधी. ही लढाई कोणामध्ये आहे नीट ऐका. ही लढाई आहे नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी. प्रधानमंत्री कोण व्हायला पाहिजे ग? जरा हात वर करून एक आवाजात सांगा, कोण व्हायला पाहिजे? आता हा राहुल गांधी म्हणतो, बघा आता, जब तुम सुबह उठते हो गॅस में कोयला डालते हो. आता या बाबाला हे माहित नाही का गॅस चालतो कशावर? त्याच्या हातात देश द्यायचा आहे का? त्याच्या हातात देश द्यायचा आहे का?
याच राहुल गांधीने आपल्या स्त्री शक्तीचा अपमान केलाय आणि म्हणून आपली शक्ती काय आहे हे दाखवून द्यायची वेळ आली आहे मैत्रिणींनो, हे सांगायला मी आली आहे. उठता बसता बाईचा अपमान, कधी यांची महिला नेता काही बोलते, कधी यांचा प्रवक्ता बायकांबद्दल वाईट बोलतो. या काँग्रेसचा महाराष्ट्राचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमचे खासदार अकोल्याचे संजू भाऊ धोत्रेंच्या मरणाची याचना करतो. कधी बघितलंय का ग असं? अरे कोण दवाखान्यात असेल आपण त्याला म्हणतो लवकर बरा हो, पण हा नाना पटोले महायुतीच्या आमचे खासदार संजू भाऊला मरणाची याचना करतो, यांना ठेचून काढल्याशिवाय राहू नका हे सांगायला मी आली आहे. मैत्रिणींनो, रोज उठायचं, देशातल्या मातृशक्तीचा अपमान करायचा, मोदीजींचा अपमान करायचा. उद्धव ठाकरे म्हणतात मोदी सरकार आम्हाला आवडत नाही. अरे तुला आवडत नाही कारण तू महाराष्ट्र दोषी आहेस, तू हिंदूंचा द्वेषी आहेस. पण ज्या मोदी सरकारची तुला ॲलर्जी आहे त्या मोदी सरकारवर या देशातल्या 140 कोटी जनतेची फुल्लमध्ये मर्जी आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे तुम्हाला ऐकावं लागणार, परत परत ऐकावं लागणार. आपकी बार, जरा हात वर करून चार बोटं दाखवा. अरे अब की बार, फिर एक बार. आणि म्हणून उद्धव ठाकरे आणि त्याचा चेला चपाटा तो संजय राऊत काँग्रेसच्या फडावर तुणतुणा घेऊन नाचणारा नाचा या देशातल्या या राज्यातल्या बाईचा अपमान करतो. त्याला उत्तर द्यायचं का नाही? त्याला उत्तर द्यायचं का नाही? त्याला उत्तर द्यायचं का नाही? आणि म्हणून या लोकांना यांची जागा दाखवून द्या.
ही लढाई सुधाकर शृंगारेची नाही आहे. ही जागा सुधाकर शृंगारेची नाही, ही जागा मोदींची जागा आहे. आपलं मत मोदींपर्यंत पोचवायचं कारण आपले खासदार आहे, ज्यांनी मोदींच्या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत आणल्यात. आणल्यात का नाही? आणल्यात का नाही? आपला आमदार काय काम करतो का नाही? करतो का ग? करतो का ग? अरे करतो का आमदार? धन्यवाद तर म्हणा. इथे माझ्या मुस्लिम भगिनी बसल्यात, मला त्यांना पण सांगायचंय, ही काँग्रेस 65 वर्षापर्यंत हिंदू आणि मुस्लिममध्ये तेढ पसरवायचं काम केलं. अरे मोदीजी आले, मोदीजी म्हणाले मतं नाही मिळाले तरी चालतील, पण माझ्या मुस्लिम भगिनीला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ट्रिपल तलाक सारखा कायदा आणला. आपल्या मनात आलं की आपण जातो पंढरीच्या वारीला, जातो का नाही? यांच्या देवाला जायचं असेल तर मरहम लागायचं सोबत. मरहम म्हणजे कोण? एक तर नवरा पाहिजे, एक तर वडील पाहिजे, एक तर भाऊ पाहिजे. त्यांना घेतल्याशिवाय मुस्लिम भगिनी जाऊ शकत नव्हत्या. मोदीजींनी सांगितलं, मरहम रद्द केला. आता त्या सुद्धा सगळ्या महिला महिला मिळून त्यांच्या देवाला जातात. चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं का वाईट केलं? अरे मोदींनी धान्य दिलं काय फक्त हिंदू ताईला दिलं, मुस्लिमला नाही दिलं? इंजेक्शन आपल्याला दिलं, तिला नाही दिलं? आपल्याला संडास दिला, तिला नाही दिला? आपल्याला घरकुल दिलं, तिला नाही दिलं? अरे आम्ही फरक करत नाही, आमच्यासाठी कुठली जात धर्म नाही. मोदीजी म्हणतात सगळ्यांसाठी काम केलं पाहिजे, असा आपला नेता आहे मैत्रिणींनो.